दत्ताजींची एक इच्छा होती की या ठिकाणी एक साहित्यप्रेमी मंडळ जर सुरू झालं तर नाटकातले, साहित्यातले कलाकार, चित्रपट कलावंत, चित्रकार, शिल्पकार हे सगळे एकत्र आले पाहिजे. आणि आज त्याची गरज यासाठी की आपल्या घरात TV उघडला की आपल्याला नको ते चेहरे पाहायला मिळतात दिवसभर आणि इतक्या वाईट बातम्या ऐकायला मिळतात की मग या Maharashtra तला सुसंस्कृतपणा जोपासायचा कुठं, आणि ती जबाबदारी आपली साहित्यिकांची आहे की नाही. तेव्हा पद्माकरजींना म्हटलं की एकच आहे की आमच्यावर एक पक्षाचा शिक्का बसलेला असतो, आम्ही कधीतरी त्या पक्षाचे आमदार असतो, पण माझे इथं सगळेच मित्र आहेत. माझी राजकीय भूमिका अशी आहे की काँग्रेसमध्ये यशवंतराव चव्हाण जन्माला आले पाहिजे आणि भाजपत अटल बिहारी वाजपेयी जन्माला आले. तेव्हा अटल बिहारी वाजपेयींनी जो सुसंस्कृतपणा जोपासला, यशवंतराव चव्हाण साहेबांनी जो सुसंस्कृतपणा जोपासला, हे जोपासणारे राजकीय, शेवटी राजकारणाला तर पर्याय नाही, तर या राजकारणामध्ये या पक्षातले जे मुख्य दोन राव आहेत, भाजप आणि काँग्रेस, यात चांगले खासदार निवडून यावेत, चांगले आमदार निवडून यावेत, ही भूमिका राजकीय ठेवली की मग कुणाला काय वाटतं याबद्दल बोलण्याचं काही कारण नाही त्या ठिकाणी. आणि कवी हा नेहमी सत्तेच्या बाजूने कधी असत नाही त्या ठिकाणी. माझ्या कविता किंवा माझे चित्रपट जर पाहिले, मी पहिल्यापासून ठरवलं होतं की वेगळं काही करायचं असेल तर सिनेमा काढायचे, पाना फुलांच्या प्रेमाच्या कविता लिहिण्याच्या ऐवजी अवतीभोवती जे जळतंय घडतंय त्याच्या संदर्भातल्या कविता आपण लिहिल्या पाहिजेत. शेवटी प्रेमाच्या कविता काय वाईट असते असं नाही, पण ते लिहिणारे त्या त्या स्वभावाचे कवी असतात. कवितेचा दोनच भाग आहेत, कविता आवडली किंवा आवडली नाही, हे स्वभावावर अवलंबून आहे प्रत्येक. जी कविता एकाला आवडते ती दुसऱ्याला आवडेलच असं नाही. आणि या सगळ्या जडणघडणीत Solapur चा माझा मोठा वाटा. Solapur मध्ये अशी एक संस्था असावी की Solapur आतले चित्रकार, शिल्पकार, साहित्यिक या सर्वांना एकत्र आणणारी एक संस्था असावी आणि महिन्यातून एक कार्यक्रम व्हावा त्याचा. एक बाहेरचा चित्रकार असेल किंवा बाहेरचा साहित्यिक असेल तो जसा बोलवायचा तसा आपल्या Solapur जिल्ह्यातील जे कोणी नवोदित असतील त्यांना सुद्धा संधी देणे आपलं कर्तव्य आहे त्या ठिकाणी. आणि अशी संघटना Solapur आत नाही आहे, ते प्रत्येकाचे वेगवेगळे असे हे आहेत.
काही नाटकातले ग्रुप आहेत, मला वाटतं काही बरेचसे साहित्यातले ग्रुप आहेत वगैरे. तर या सगळ्यांना दत्ता अण्णा सुरवसे हे काम निश्चित करू शकतात याची मला खात्री होती. म्हणून म्हटलं की अण्णा ठीक आहे, पण हे करा, आता तुम्हीच पुढाकार घ्या, कारण तुम्हाला काही साहित्य संमेलनाचा अध्यक्ष व्हायचं नाही किंवा नाट्य संमेलनाचा अध्यक्ष व्हायचं नाही. या लोकांना तुम्ही निश्चित एकत्र करू शकता. पुण्यामध्ये एक आमचा सॅटर्डे क्लब आहे, 20 वर्ष झाले आहे. सगळ्या राजकीय पक्षाचे आमदार खासदार त्यात आहेत. गिरीश बापट वगैरे सुरुवातीला होते, अंकुश काकडे वगैरे सगळेच. आम्ही शेवटच्या शनिवारी जमतो. सगळ्या पक्षाचे लोक असतात, काही सरकारी अधिकारी असतात. फक्त तिथं जे बोललेलं ते कुठे छापायचं नाही, एवढीच एक अट असते. त्यामुळे सगळे मोकळेपणाने बोलवतात. मी निवडणूक कशी जिंकली, कशी हरलो वगैरे सगळे. परंतु कुठल्याही शहरात असे साहित्यिक एकत्र येताना दिसत नाही त्या ठिकाणी. मला वाटतं की आपला उद्देश हा आहे या ठिकाणी, या आजची ही जी संस्था आपण साहित्यप्रेमी मंडळ सुरू करीत आहोत, हा मुख्य उद्देश आहे. वाढदिवस वगैरे ते ठीक आहे, त्याला नंतर ते सगळं जोडलं गेलं ते त्या ठिकाणी. तर अशी संस्था निर्माण, आमचा जेव्हा भैरवरतन दमानी पुरस्कार सुरू केला तेव्हा हाच उद्देश होता की प्रत्येक साहित्य संमेलनाचा अध्यक्ष तिथे प्रमुख पाहुणा असेल, एक पुरस्कार विदर्भ मराठवाड्यातल्याला असेल, एक पुण्या मुंबईच्या साहित्यिकाला असेल आणि एक उर्वरित Maharashtra त असेल. त्यामुळे सर्व भागातले साहित्यिक या Solapur आत येत होते. 25 वर्ष आपण सतत हा पुरस्कार दिला. नंतर आम्ही दमानी पटेल पुरस्कार सुरू केला होता फडकुले प्रतिष्ठानमध्ये. पण हळूहळू 100-125 लोक यायला लागले. पुण्यात 100-125 लोक येतात, मुंबईत तर 20-25 लोक येतात साहित्यिक कार्यक्रमाला. म्हणजे लोकांची अभिरुची बदलत चालली की काय असं आपल्याला नेहमी वाटतं. पण ही जोपासायची कोणी? आज ज्या पद्धतीचे आमदार आणि खासदार भाषा बोलतायत ती टीव्हीवर आपण ऐकतो, इतकी अभद्र वाणी आपण इतक्या वर्षात कधी ऐकली नाही. यशवंतराव चव्हाणापासून ते मनोहर जोशीपर्यंत एक सुसंस्कृतपणा आपण अनुभवलेला आहे. पण आज जर असेच खासदार आणि आमदार बोलत राहिले तर उद्या सभागृहात कदाचित रिव्हॉल्वर सुद्धा काढलं जाईल त्या ठिकाणी. कारण ज्या उद्देशाने लोक आजकाल आमदार होत आहेत, खासदार होत आहेत, तो त्यांचा उद्देशच इतका करप्ट आहे बऱ्याचशा लोकांचा. काही त्यात चांगले असतील. आपली रसिकता, आपली अभिरुची जोपासणं हे काम करण्याची आता अत्यंत आवश्यकता आहे. आणि म्हणून अशा संस्थांची अत्यंत आवश्यकता असल्यामुळे मी सर्व आयोजकांना, आमचे कटकधोंड असो, हे असोत, दत्ताजी असोत, प्रकाश असोत, श्रीकांतजी असोत, पद्माकरजी नेहमी फोन करतात, साहित्याचं काम करतातच ते.
तर या सगळ्या मंडळींनी कसं आहे की महिन्यातून किंवा 2 महिन्यातून तुम्ही एक दिवस असा कार्यक्रम ठेवा की आपल्याला कुणाला तरी इथे निमंत्रित करता येईल आणि व्यवस्थित त्या माणसाची संपूर्ण मुलाखत, आयुष्याची जडणघडण. मी जे 20 वर्षात शोध Marathi मनाचा संमेलन सुरू केलं, Solapur आतही घेतलं होतं आपण या ठिकाणी, की जिल्हा परिषदच्या शाळेत शिकून जगात जी मोठी झालेली मंडळी शेकडेने गरिबीतून शिकलेली, कोरडवाहू शेतकऱ्यांची पोरं आहेत, पण आज वेगवेगळ्या क्षेत्रात आहेत, अमेरिकेत आहेत, ऑस्ट्रेलियात आहेत, जपानमध्ये आहेत. जपानचा आमदार आपला Marathi माणूस आहे, जो बदलापूरला शिकला, ITI केलं, पुराणिक म्हणून आहे. आपला ठाणेदार खासदार आहे अमेरिकेत, जो ज्याला बस भाड्याला पैसे नव्हते, ज्याचा 7 वेळा व्हिसा नाकारला गेला अमेरिकेचा, तो आज तिथला खासदार आहे, पहिला Marathi खासदार आहे. सुधामूर्तीच आहे, सुधामूर्ती जावं आता तिकडे लंडनला आहे पंतप्रधान. पण एकच आहे की ही मंडळी आणि यांचा आदर्श जर आपण तरुण पिढीपुढे ठेवला नाही तर काळ आपल्याला क्षमा करणार नाही. कारण उद्या अशी राडा संस्कृतीतून आलेली जी मंडळी, ज्यांच्या पुढे रोज जो आदर्श आहे, म्हणजे मला एकाने विचारलं की ते दिल्लीवाले इतके दिवस मराठीला अभिजात भाषेचा दर्जा का देत नाही? मला टीव्हीवरचे तुमच्या आमदारांची भाषणं ऐकून त्यांनी ठरवलंय की याला काही अभिजात दर्जा देण्याची काही गरज नाही आहे. कारण पूर्वी टोपीखाली डोकं होतं, डोक्यात विचार होते, आजकाल गुडघ्यात सर्व काय आहे आणि लोकशाहीवर बलात्कार करण्याची प्रत्येकाला घाई आहे. तेव्हा हे सगळं Solapur ने करावं असं मला वाटतं का की मला करता येईल तितकं मी केलंय त्यावेळेस, आणि दत्ताजी नाही माहिती, त्यांना माहिती.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.